रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जरांगेंनी एवढा मोठा आरोप केला आहे तर पोलिसांनी तातडीने कारवाई केली पाहिजे, चंद्रशेखर बावनकुळे. जरांगे यांच्या आरोपावरून मंत्री चंद्रशेखर बावनकुळे बोलताना म्हणाले, पोलीस तपास करतील आणि जे काही पोलिसांना मिळेल त्यांनी कारवाई केली पाहिजे. शेवटी जरांगे असं बोलले असतील तर पोलिसांनी यावर तातडीने कारवाई केली पाहिजे. मला याबद्दल फार माहिती नाहीये, पण ज्यांनी हे केलं असेल किंवा त्यांच्याकडे जी काही माहिती असेल त्यावर पोलीस कारवाई करतील असं मला वाटते. जरांगेंनी एवढा मोठा विस्फोट आरोप केला आहे तर पोलिसांनी तातडीने कारवाई केली पाहिजे. पोलिसांनी लक्ष दिलं पाहिजे आणि तातडीने कारवाई केली पाहिजे. कोण कोण आहे मागे याची चौकशी केली पाहिजे असं त्यांनी सांगितलं. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
जरांगे पाटील यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्यांना जी धमकी आली, त्यात अटक झाले, त्यामध्ये त्यामागे धनंजय मुंडे आहे असं ते म्हटलं आणि ज्या आरोपींना अटक केली त्यांच्याकडे पंकजा मुंडे, संकेत बावनकुळे आणि तुमचा भाचा यांचीही माहिती आहे, त्यांनाही धोका आहे असंही ते म्हटले.
नाही, पोलीस शेवटी तपास करतील आणि जे काही पोलिसांना मिळेल त्यावर कारवाई केली पाहिजे. शेवटी जर जरांगेंनी असं जर बोलले असतील तर पोलिसांनी यावर तातडीने कारवाई केली पाहिजे असं मला वाटतं.
एक प्रकारे त्यांचा रोष हा ओबीसी नेत्यांकडे दिसत आहे की त्यांच्या हत्येचा कट हा कुठे ओबीसी.
त्यांना असं वाटत होतं की माझ्यावर जो कट रचला त्यांनी आणखी काही नेत्यांच्या विरोधात कट रचला, त्यामध्ये त्यांनी पंकजा मुंडे आणि संकेतचं नाव घेतलं.
नाही, मला याच्याबद्दल पूर्ण माहिती नाही आहे, पण ज्यांनी काही हे केलं असेल किंवा जे काही त्यांच्याकडे माहिती असेल त्यावर पोलीस कारवाई करतील असं मला वाटतं.
त्यांनी असाही शब्द वापरला की फडणवीसांनी सुद्धा सावध राहावे, म्हणजे नेमकं काय शिजून राहिले?